हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात? स्वागत आहे तुमचं माझा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर वाट कसली बघतात, करूया का सुरू? तर आयुष्य हे काय म्हणतात, आयुष्य हे हे एक एकदाचंच आहे आणि परत परत नाही आहे. त्यासाठी मन मरून जगू नका, मन भरून जगा. मन मारून जगू नका, मन भरून जगा. तर आज मी एक तुम्हाला स्टोरी सांगणार आहे, स्टोरी. आणि हे थोडा दिवस असं होतच राहणार आहे बरं का. का तर टॉपिकच तसा आहे. तर मला ना एक पिक्चरची स्टोरी मी सांगते आणि या पिक्चरच्या स्टोरीमध्ये काय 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 झालेलं आहे तुम्ही कान असं करून ऐका. आणि ज्यांना सुद्धा काही ते प्रॉब्लेम बिबलम असेल ना, त्यांनी कान असं असं दाबा. तर तुम्हाला असं दाबलं तर ऐकायला नाही येणार, तर निग्लेक्ट करा किंवा व्हिडिओ सरकवा. <laughs> तर काय माहिती आहे का मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत नाही बाबा, एक स्टोरी आहे बरं का. एक बाई आहे होती आणि ना त्या बाईला ना म्हणजे लग्न झालं होतं आणि त्या बाईला लग्न झाल्यानंतर मूल झालं, मूल होणार होतं. पण काय करायचं, त्या बाईचा नवरा निघाला लंपट राजा. असं असं ती बाय बाईच बोलायची. पण नवरा लंपट राजा का निघाला हे आपल्याला माहीत नाही, पण मी सांगते. तर ह्या स्टोरीमध्ये काय झालं, असं उलटी फुलटी झाली स्टोरी, तुम्ही विचार नाही करू शकत. म्हणून तिला ना तिचा नवरा पुष्कळ मारायचा म्हणे, पुष्कळ पुष्कळ. आता नवरा आणि बायकोमध्ये असं का होतं? जर नवऱ्याचं अफेअर असेल आणि बायकोला कळालं असेल तर होऊ शकतं, किंवा बायकोचं अफेअर आहे आणि नवऱ्याला समजलं तर होऊ शकतं. असंच आहे ना. तर ह्या स्टोरीमध्ये असंच झालं होतं. बायकोला होतं अफेअर एका माणसाबरोबर आणि हे नवऱ्याला समजलं. किती सांगितलं किती सांगितलं, कुत्र्याची वाक काय शेपूट वाकडीच, ही काय सोडे ना, मग ह्यानेच सोडून दिलं. त्याच्यानंतर बॉयफ्रेंड पण पळाला, ठीक आहे. त्याच्यानंतर मॅडम हे म्हणजे ह्या स्टोरीमध्ये एक मॅडम आहे, तिने काय करायचं, ती एक फायनान्शियलमध्ये कंपनीमध्ये कामाला होती आणि तिथे एक माणूस होता. दोघांचं झालं अफेअर. ए इलू इलू क्या है, ये इलू इलू असं झालं. असं झाल्यानंतर ह्यांचं लग्न ठरणार होतं. पण या स्टोरीमध्ये मॅडम एवढ्या खोटारड्या आहेत ना, लोकांना सांगायची की ना मला पसंतच नव्हता मुलगा, मला लग्नच करायचं नव्हतं, हे एंगेजमेंटला आले होते पण ह्या लोकांनी एंगेजमेंटच नाही केली आणि ह्या लोकांनी ना डायरेक्ट ना मला एंगेजमेंटच्या दिवशी ना डायरेक्ट लग्न करायला म्हणजे हे केलं. असं सगळं त्या लोकांनी माझ्याशी केलं आणि लग्न केलं. आणि लग्नाच्या पहिल्या सुहागरातच्या दिवशी तो कुठेतरी पळून गेला बेवडा, असं स्टोरी होती. मग कुठे गेला काय माहीत, आपल्याला माहीत नाही. मी पूर्ण म्हणजे स्टोरी ऐकली नाही. पण आता काय झालं, आता ह्याच्यामध्ये पण affair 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 हे सगळं आहे. ह्या स्टोरीचं म्हणजे नाव affair one two three part असं होऊ शकतं, तीन पार्टमध्ये. तर हे झालं प्रकरण. ह्याच्यामध्ये होतं अफेअर कोणाचं कोणाचं <laughs> नक्की मला कमेंटमध्ये सांगा. त्याच्यानंतर नवरा पळून गेला बेवड्या. हो, त्या बाईचा नवरा बेवडा होता म्हणे, आपल्याला माहीत नाही ना. तो बेवडा पळून गेला म्हणे सुहागरातच्या दिवशी आणि मग त्याचं पण अफेअर होतं म्हणे, ते झालं. आणि त्याच्यानंतर मॅडमचं जी होती दुसऱ्या लग्नानंतर प्रेग्नेन्सी पकडली म्हणजे धरली. पहिल्या टाईमच्या प्रेग्नन्सीमध्ये पुष्कळ कष्ट झाले होते म्हणे. पहिलं मूल गेलं बिचारं, दुसरं मूल गेलं बिचारं, पण तिसरी झाली काय मूल झालं, मला माहीत नाही मुलगी झाली की मुलगा, गॉड नोज. पण जे पण असेल ना त्याला जरा बुद्धी दे देवा. काय बोलायचं, आजकाल माय जर हुशार निघते तर लेकरू अति हुशार असतं, तसं आहे. तर या स्टोरीमध्ये काय झालं, दुसरी दुसऱ्यांदा लग्न केलं या मॅडमने आणि दुसऱ्यांदा जेव्हा लग्न केलं तर पहिल्याच लग्नासारखंच अफेअर अफेअर अफेअर. कंटाळून गेली ती ही बाई त्या माणसाला, म्हणजे दुसऱ्या नवऱ्यापासून एवढी कंटाळली होती, एवढं कंटाळली होती, एवढी कंटाळली होती, तुम्ही विचार नाही करू शकत. कोळसा बघून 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 कसा लोक कंटाळून जातात, तसं हिला असं वाटायचं की हा कोळसा आहे आणि त्याला बघून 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 थक म्हणजे तिला मनच गेलं. मग तिथून झालं अफेअर. अय्यो अय्या रामा, अफेअर झालं म्हणे. आणि इथे अफेअर झाल्यानंतर काय झालं, अफेअर झाल्यानंतर पुष्कळ इलू इलू क्या है ये इलू इलू असं झालं. हे इलू इलू झाल्यानंतर काय झालं, एकदा मॅडमला ऑफिसमध्येच बॉयफ्रेंडबरोबर पकडलं म्हणे दुसऱ्या नवऱ्याने. बाबा काय स्टोरी आहे इंटरेस्टिंग, जरा पॉपकॉर्न असतं तर ना खातच बसली असते. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर काय झालं बाबा, तुम्ही विचार नाही करू शकत. विलन आला, विलन. हां, लव्ह स्टोरी होताना विलन आला आणि विलनने दे धबाधब दे धबाधब दे धबाधब, तूने मेरे आयटम को छुआ, ए दे धबाधब दे धबाधब असं केलं. आणि नंतर झाली भांडणं. त्याच्यानंतर विलनने काय केलं, त्याच्या बायकोला दे धबाधब दे धबाधब मारलं. म्हणे तू पतिव्रता नारी, अबला नारी, हे काय केलं तू, मला धोका देते का असं. आणि त्याला एवढं मारलं त्या मुलाला की तो मरता मरता वाचला. त्याच्यावर टाकली केस.
कोणी जो मरणारा होता बॉयफ्रेंड, त्याने या हिरोवर टाकली, हिरो नाही विलनवर टाकली केस आणि ही विलन गेला जेलमध्ये. बाबा काही स्टोरी आहे. दोन पॉपकॉर्नचे बॉक्स असते ना तर तुमचे पण संपले असते. हो. त्याच्यानंतर काय, ये रे माझ्या मागल्या मॅडमचं अफेअर ज्याच्याबरोबर होतं तो बॉयफ्रेंडच काय पळायला पळून गेला. मग काय, चाळीस हजार रुपये देऊन मॅडमने विलनला बाहेर आणलं आणि बोंबाबोंब, माझे चाळीस हजार दे, माझे चाळीस हजार, माझे चाळीस हजार दे. कोण सांगितलं होतं विलनला बाहेर काढायला? विलन बाहेर आला तर विलन गपचूप असतो का? गुटखाच्या किंग होता तो, गुटखाच्या. हां, विलन कशाला पाहिजे होता? बाजूला बसून व्हिडिओ करायचं, विलनला हातामध्ये कॅमेरा दिला तर विलन शीट करायचा. पण विलनला होती काय, विलनला दारूची अभ्यास होती. तर विलनला काय मॅडम आवडतच नव्हत्या. मग काय, दे दनादन लढाई ए बाबा. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, हे लोकांना सांगून फसवण्यात आलं. व्हिडिओ, अरे बाबा, सगळीकडे श्री स्वामी समर्थ. मी गुरुवारी असं करते, मी गुरुवारी ल काय लेप लावते, मी गुरुवारी देवाला आंघोळ घालते, मी वासमारी नाही, मी सुंदर आहे, मी चिकणी आहे, माझ्या तोंडाला बघा, मी हे क्रीम लावते, मी ते क्रीम लावते, असं करून लोकांना उल्लू केलं. आणि दुसऱ्यांना म्हणतो आपण काय, जीवन हे एकदाचंच आहे, त्यासाठी मन मारून नाही मन भरून जगा, असंच करा. बॉयफ्रेंडला बॉयफ्रेंडबरोबर गुलूगुलू करायचं आणि त्याच्यानंतर नवरा आला, नवरा फटका नाही नाही का तुमची आरती उतारणार का? आणि त्या बॉयफ्रेंडला पण एवढं काय होतं तुमच्यामध्ये इंटरेस्ट की दोन नवऱ्या बाले बाई भेटली. बाबरे, असं थोडी असतं, जरा समजून घ्यायला पाहिजे. तुम्हाला एवढं प्रेम होतू जात असेल तर तुमच्या आईला सांगा, मला लगीन करा पाहिजे, पैसेवाली बायको पाहिजे, मला लगीन करा पाहिजे, पैसेवाली नवरी पाहिजे, असं बोलायचं. तेव्हा तुमच्या आईवडील शोधून देतील. असं भंकस बायका लोकांना पकडायचं, इलू करा इलू, इलू क्या है हे इलू इलू, हे कशाला हवं होतं? नाव खराब, सोशल मीडियामध्ये नाव खराब. लोकांना असं म्हणजे यू ब्लॉकच करून टाकतील. काही लोक आहेत निर्लज्ज, त्यांना काय समजायचं नाही. पण ही स्टोरी मला वाटतं आज तर माझ्याकडे मी टी व्हीमध्ये बघता बघता ना जर आली असती ना तर मी पॉपकॉर्न खाल्लं असतं. पण ही स्टोरी मी ऐकली, कानाने बघितली, तर मी म्हटलं बाबा रे हे काय आहे.
लोकांना उल्लू कर करतात फायनान्सच्या नावावर. असे लोकांना हे लोक जात, ह्या लोकांचा संसार कधी चांगला नाही राहत मैत्रिणीनो. जो लोकांना फसवतो, जो लोकांना फसवतो फायनान्सच्या ह्याच्यामध्ये ना, त्याला कधीही या कालाचं ह्याच याच्यामध्ये कलियुग आहे मैत्रिणीनो, ह्या जन्माचं ह्या जन्मामध्येच भोगायला लागणार आहे. ठीक आहे ना. तर कुठल्या कुठल्या रस्त्याने हे ते सांगता येणार नाही. ते पण पैसा लोकांचा खाऊन फुकटचा, ओ my God, ते लागत नाही हो पैसे. आणि आणि ते पण आता काय यूट्यूबमध्ये असं झालं आहे की आपले व्हिडिओ नाही चालत आणि एक टॉपिक भेटला त्याला छान चालतं आहे, ठीक आहे ना, तर त्याच्यावर व्हिडिओ बनवायचा, मस्तपैकी डॉलर छापायचे, पैसे पण नाही होत. आपल्या व्हिडिओला काही व्ह्यू व्ह्यू येत नाही, दोन तीन हजार व्ह्यू येतात, त्याच्यामुळे काय पैसे बिशे भेटत नाही. तुम्ही विचार करू नका की मला ऑनलाईन पैसे भेटतात, असं काही नाही आहे. <laughs> बाकीचं काय नाही मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि कशी वाटली माझी स्टोरी तुम्हाला नक्की मला सांगा. म्हणजे आजकालच्या बायकाचं काही खरं नाही बरं का, पैशासाठी किती बॉयफ्रेंड बनवतात. बाबा, पहिल्या नवऱ्याचं लफडं, दुसऱ्या बायकोचं लफडं, पहिल्या नवऱ्याने सोडलं, दुसऱ्या बायकोने पण काय, दुसऱ्या बायकोने पण तिथे बॉयफ्रेंड बनवला, तिथे दुसऱ्या बायक नवऱ्याची काय दुस दुसऱ्या नवऱ्याची पण गर्लफ्रेंड. बाबा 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 बाबा, मी भल भुलभुलैयामध्ये गेली. कोणाचं काय बॉयफ्रेंड, कोणाची गर्लफ्रेंड आपल्याला समजत नाही. तर चला मैत्रिणी, दहा मिनटं सत्तेचाळीस सेकंद काय झाले झाले आणि मला तर चक्रायला लागलं आहे. व्हिडिओ आवडलाच नाही की लाईक, शेअर आणि कमेंट करा. तुमच्यावर जबाबदारी आहे बाबा, तुम्ही बघा काय करायचं आहे ते, बाकीचं मला काय माहीत नाही. मी चला झोपायला जाते. दहा पण काय हां वीस झाले. चला, गुड नाईट. <laughs>